स्तरावर चाट आहे.
नाही नाही, आमच्या स्तरावर नाही ना साहेब.
औरंगाबाद समाज कल्याण देत असेल तुम्हाला काय अडचण आहे?
साहेबांना बोलूत ना मग आपण. काय मला अधिकार नाही ते खंडाचा माफ करायचा बरं. साहेब आहे तर साहेबांना बोलू आपण.
तो अधिकार तुमच्याच लेवलचा आहे.
साहेब कधी येणार? साहेब नाही ना आज, आता आज थोडी
बाकीच्या जिल्ह्यामध्ये त्यांनी ॲक्सेप्ट केले.
हो, पण साहेब नाही ना, तेच म्हणताय ना मग.
जाईल.
मग प्रभारी कोणतरी असेल ना, प्रभारी आता.
हं?
तुम्ही तेच आहेत ना, सरच आहेत ना.
प्रभारी नाही, एक आज एक दिवसाची रजा आहे फक्त साहेबांची, ते पण रजा नाही का, तब्येत खराब आहे, त्याच्यामुळं वेळ लागला साहेबांना यायला.
अच्छा,
त्याच्यामुळे नाही, आमचं म्हणणं कसं आहे की बरोबर आहे, विद्यार्थी काही कारणास्तव गॅप पडतो त्याचा, बरोबर आहे.
की सर,
हो ना,
काही आई वडिलांची भांडण, काही कसं कोणाचं काहीतरी होतं, त्याची परिस्थिती नाही, ती कमकुवत असतो तो.
बरोबर
पण ज्यावेळेस त्याची परिस्थिती असते तो शिक्षण घेतो, बरोबर आहे. पण तुम्ही मग ते मान्य करायला पाहिजे, तो शिक्षण घेतो तो.
तुम्ही त्याला डायरेक्टली योजनेमधून नका ना वगळू त्याला.
तुम्ही डायरेक्टच म्हणता की खंड पडला म्हणून.
आणि महत्वाचं म्हणजे बाकीच्या जिल्ह्यांनी ॲक्सेप्ट केलंय, बाकीच्या जिल्ह्यांनी ॲक्सेप्ट केलंय खंडाचं.
त्याचं खंडाची अट तुम्ही ऍक्सेप्ट केलं,
हां,
ऍक्सेप्ट केलंय.
औरंगाबादला ऍक्सेप्ट आहे.
आपल्या जालन्यामध्ये चालली सध्या कारभार.
औरंगाबादला सर 10 वर्ष गॅप मंजूर करून घेतलाय तिथल्या सहाय्यक आयुक्तांनी.
असं का? नाही, तसं पत्र असं तर आलं ना मग त्यांचं, किंवा मग
तसं पत्र
पत्र
आपण साहेबांशी
कसं, पत्र
नाही, जसं
चर्चा करू.
कसं मग
विद्यार्थ्यांचे गॅप आहे ते तुम्हाला सांगू शकतो, ते मंजुरीमध्ये फॉर्म त्यांना पैसे निधी मिळालेला आहे
बरं ठीक आहे, चल आपण काय करू माहिती आहे
तुम्ही
ते तुम्हाला सांगू शकतो.
का, साहेबांना बोलू आपण.
तुम्ही विद्यार्थ्यांचं हे नका करू ना, मानसिक त्रास
हां,
आता
द्यायला तुम्ही.
साहेबांशी बोलू आपण, साहेबांशी चर्चा
एटीकेटी तर एटीकेटी लागणारच आहे.
एटीकेटी आणि औरंगाबाद एक मिनिट, औरंगाबाद समाज कल्याणला आहे ना एक विषय जर एटीकेटी बॅक असला त्या विद्यार्थ्यांना स्वतः देतात आणि तुम्ही का देत नाही?
करतो.
एटीकेटी लागणारच आहे.
आणि औरंगाबादला हे विषय तिथं मी मागणी टाकली, ते बघा जे कॉलेज जी हजेरी लिहून देईन का तसंच तुम्ही त्यांना हे द्यायला लागले स्वतः 10,000 15,000 असं नसतं. जी रक्कम आहे का ती तेवढी द्या ना, ती वरून आलेली काय 35 आहे 40 आहे ते असते अमाऊंट ती द्या ना तुम्ही, ती तुम्ही देऊन टाका ना.
एका विद्यार्थ्याला जी रक्कम धरलेली आहे सरकारची ती अमाऊंट द्या ना तुम्ही. एकाला माय एकाला बाप करायला लागले तुम्ही, दुसऱ्या भाव नका करू ना, एकाला कमी एकाला जास्त.
असं नाही करायचं ना,
साहेबांशी बोलू आपण. साहेबांना
या कारणाचा
असं नाही पाहिजे.
असं नाही पाहिजे
खुलासा करून टाका.
दुजाभाव आहे तुमच्यावाला सरळ सरळ.
एक मिनिट ऐका ना, तुमच्या जेवढ्या काय आता मागण्या आहेत ना,
जेवढी मंजूर आहे ना तेवढी स्वतः यायला पाहिजे.
हां
आता मी तुमचं निवेदन घेऊन साहेब आल्यानंतर मी साहेबांशी चर्चा करतो. साहेब ज्या निर्णय घेतील तुम्हाला कळवू आम्ही पत्राद्वारे. तुमचा पत्ता वगैरे आहे याच्यावर सगळं?
हो, ते सगळं आहे खाली.
हां ठीक आहे, तुम्हाला कळव. याच्यावर येतं का? याच्यावर येईल ना?
हो सगळं इथे या मोबाईल नंबरवर संपर्क साधा, वाटल्यास मी येऊन जाईन.
चालतंय चालतंय,
पण हे सगळं तुम्ही अडचणी सोडवायला पाहिजे विद्यार्थ्यांच्या, नाही तर आम्ही आमरण उपोषणाला बसू शकतो.
ठीक आहे, चालतंय मग. हं?
पत्रापेक्षा 10-15 दिवसांना काय मिटिंग होईल ती ठेवा साहेब.
ते काय असेल ते लवकर हे सोडवा.
हां.
कारण 21-22चेच काही मुलांच्या अजून शिष्यवृत्ती आलेली नाही खात्यावर.
सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे की माझे वडील आहे शेतकरी, त्यांनी शिक्षण काढून कर्ज काढून माझ्या शिक्षणासाठी गेले.
हं,
आता सावकार घराची चक्रा मारतोय. मी सांगितलं होतं की स्वाधार मिळते, आता त्यात तुम्ही दाखवायले खंड.
हं,
आता का माझ्या वडिलांना फाशी घ्यायची का?
म्हणजे जर वडील फाशी घेत असेल तर कारणीभूत तुम्हीच आहे त्याला.
असं नाही करायचं ना तुम्ही.
एक तर सालबार खराब आहे.
1 कोटी 39 लाख तुम्ही सरळ सरळ पाठीमागे पाठवायला लागले, सोल्युशन काहीच काढून नाही राहिले.
हं.
म्हणाले पात्रच विद्यार्थी नाहीत, तुम्ही बनवून द्यायला पात्र.
मग तुम्ही शेतकऱ्याला आत्महत्याच प्रवृत्त करायले.
ही योजना समाज कल्याणची आहे, ही विद्यार्थ्यांसाठी, त्यांच्यासाठी नाही, ती तुम्ही त्यांच्यावर खर्च करा ना.
विद्यार्थी अपात्र का ठरतात, त्यांना बारीक सारीक गोष्टी माहीत नसतात, ते तुम्ही सांगायला पाहिजे की तुमचे हे बाकी राहिले, तुम्ही त्यांची आम्ही पूर्तता करू ना विद्यार्थ्यांच्या मार्फत.
तुम्ही सांगायला पाहिजे, तुम्ही त्याच्यावर एखादी कार्यशाळा आयोजित करायला पाहिजे ना, एखादी कार्यशाळा बोलवायला पाहिजे तुम्ही.
तुम्ही पर्सनली विद्यार्थ्याला कॉन्टॅक्ट करा ना, कॉन्टॅक्ट नंबर आहे की बाबा हे तुमचं खंड आहे, तुम्ही इथे समाज कल्याण लिहून हे कागदपत्र डॉक्युमेंट पूर्तता करा, तुम्ही यादी लावून द्या म्हणजे झालं मोकळं. त्याच्यामध्ये विद्यार्थी ते वेळेवर दिले नाही कागदपत्र ती
जर तुमच्या मंजूर
आणि यांचं
बी अपात्र ठरतात.
होत नसला ती
कर्मचाऱ्यांचं बिहेवियर असं असतं, खंड ना इकडे येऊच नका,
असं नसतं.
आणि
आणि हे बघा,
नाही तुम्ही तिकडे काही करा,
आमचा संबंधच नाही असं
तुम्ही
आम्ही खंडाला घेतच
दाखवतात ते.
ऐका ऐका एक मिनिट एक मिनिट, तुम्ही विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारची वागणूक द्या.
नाही. हे काय असं? अरे
सगळे पहिली एक आमची पहिली मागणी, तुम्हाला डिमांड आहे, कोणताही विद्यार्थी येऊ द्या त्याला तुम्ही चांगलं गायडन्स करा.
म्हणजे.